पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी आलेली महत्त्वपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. बऱ्याच दिवसांपासून इथं वाट बघत होते शेतकरी बांधव की पीक विमा कधी येणार, कधी येणार. आता त्या शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये समोर आलेली आहे. आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी 18,900 रुपये आता त्यांना जमा होणार आहे. आता बघा, तुमचं नाव या यादीमध्ये आहे का, नक्की तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे, कारण की बऱ्याचशा दिवसांपासून शेतकरी बांधव हे आतुरतेने वाट बघत होते की पीक विमा कधी येणार, कधी येणार. आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार असं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महोदयांनी सांगितलेलं आहे. बघा, बऱ्याचशा दिवसांपासून तुम्हाला वाट पाहावं लागली, परंतु आता तुम्हाला वाट पाहायची आवश्यकता इथं पडणार नाही असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. परंतु हे 18,900 रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार नाही, काही पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये हे निधी जमा होणार आहे. अन्यथा जर बघा तुम्ही या पात्रतेमध्ये असाल तरच तुम्हाला पैसे मिळणार, या पात्रतेमध्ये तुम्ही बसत नसाल तर कदाचित तुम्हाला देखील पैसे मिळणार नाही. बघा, सरकारच्या माध्यमातून काही नियम व अटी लावण्यात आलेल्या आहे. जर तुम्ही या नियम आणि अटीमध्ये बसत असाल तरच तुम्हाला 18,900 रुपये प्रति हेक्टरीप्रमाणे जमा होणार, त्या व्यतिरिक्त तुम्हाला देखील पैसे जमा होणार नाही. आता बघा, सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, कारण की तुम्ही भरपूरशा दिवसांपासून वाट बघत होते की पीक विमा कधी येणार, कधी येणार. आता सर्व शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की 18,900 रुपये तुमच्या खात्यामध्ये मिळणार, परंतु काही पात्र शेतकऱ्यांनाच मिळणार आणि पात्र शेतकऱ्यांनाच हे पैसे त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तुम्ही या नियम आणि अटीमध्ये बसत असाल तरच तुम्हाला पैसे मिळणार, अन्यथा तुम्हाला देखील हे पैसे मिळणार नाही. कारण की बघा शेतकरी बांधवांनो, जवळपास 75% शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहे. त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा पीक विमा सोडण्याचा मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेला आहे. बघा, त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय हा मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे. बघा, आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना निधी मिळणार, तुमचं नाव या यादीमध्ये आहे का, लगेच बघा तुम्ही या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये पात्र ठराल का, तर हे देखील तुम्हाला बघून घ्यायचं आहे. कारण की शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आजचा व्हिडिओ परिपूर्ण पाहिला नाही तर तुम्हाला काहीच माहिती समजणार नाही, त्याकरिता तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत बघणे अत्यंत आवश्यक असणार आहे. कारण की बघा, 18,900 रुपये इथं प्रति हेक्टरीप्रमाणे तुमच्या खात्यावरती जमा होणार असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. त्यासाठी आता बघा, तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार, तुम्हाला कोणता अर्ज तर करावा लागणार नाही आणि करावा लागणार तर तुम्हाला अर्ज कुठं करायचा आहे, संपूर्ण सविस्तर माहिती ह्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम, कुठलाच त्रास इथं होणार नाही आणि डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे, कारण की बघा लेटेस्ट न्यूज आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती आपल्या पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून शेती संदर्भातील हर एक योजनांची माहिती सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी 2-3 इथं असे महिने झाले की भरपूरसे शेतकरी वाट बघत होते. आता 11 ऑगस्ट रोजी पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी आला नव्हता. तर मग आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 18,900 रुपये तुमच्या खात्यामध्ये आता जवळजवळ 10 ते 15 दिवसांपासून काम सुरू झालेलं आहे. आतापर्यंत पहिल्या टप्प्यांमध्ये राज्यातील 16 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे मिळाले.
16 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी हस्तांतरित करण्यात आला. परंतु शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना हा निधी भेटला नव्हता. आता 506 कोटी रुपयांचा लाभ हे शेतकऱ्यांना मिळालेला आहे.
आणि
त्यामध्ये सुद्धा काही शेतकरी इथं वंचित राहिलेले आहे, तर त्या शेतकऱ्यांकडे आता दुर्लक्ष केलं जाणार नाही. त्यांच्या खात्यामध्ये आता दुसऱ्या टप्प्यांमध्ये लगेच पैसे जमा होणार असं आता मुख्यमंत्री महोदयांनी सांगून टाकलेलं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार.
हा निधी.
2023-25 इथं 3 ते 4 वर्षाचा जो काही तुमचा रखडलेला पीक विमा असणार आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. यामधील खरीप आणि रब्बी हंगाम इथं दोन्ही हंगामाचा समावेश करण्यात आलेला आहे. आता बघा, राज्य सरकारने इथं पीक विमा कंपनींना हा मंजुरी देऊन टाकलेली आहे. सर्व शेतकऱ्याला न्यूज माहीतच आहे आणि सर्व शेतकऱ्यांना देखील इथं भरपूरसे न्यूज माहीतच असेल की राज्य शासनाने किती मंजुरी दिली, किती मंजुरी दिली नाही. माझ्यावर आणि इतर यूट्यूब चॅनलवाल्यांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. न्यूजवाल्यांनी जे सांगितले त्यावर तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. बघा, मी जे तुम्हाला माहिती सांगत आहे ते देखील न्यूजचीच माहिती असणार आहे, कारण की बघा इथं सर्व शेतकऱ्याला न्यूज माहीतच आहे. आता शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे, पीक विमा जमा होणार तर कोणत्या खात्यामध्ये पहिल्या टप्प्यांमध्ये जमा होणार, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये निधी जमा होणार आहे, याची माहिती डिटेल माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत बघावं लागणार आहे. त्याच्याकरिता तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत जर तुम्ही बघणार नाही तुम्हाला काहीच माहिती समजणार नाही आणि तुमच्या काठच्या शेतकऱ्याला पैसे मिळणार परंतु तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. आता बघा, इथं राज्य शासनाने इथं मंजुरी दिली. बघा, एकूण एकूण 921 कोटी बघा इतकी मंजुरी आता राज्य शासनाने दिली. पहिल्या टप्प्यांमध्ये 506 कोटी रुपये वाटप झाले आणि दुसऱ्या टप्प्यांमध्ये 415 कोटी रुपये इथं वाटप होणार असं राज्य शासनाने सांगितलं. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता कोणतीच शेतकरी अजूनही पीक विम्यापासून वंचित राहिलेले नाही आणि त्यांना देखील आता वंचित राहू देणार नाही. काळजी करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही, कारण की दुसऱ्या टप्प्यांमध्ये 415 कोटी रुपयांची निधी सरकारने मंजूर केलेली आहे. आता उद्याच देखील तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची आता कामे काही करून ठेवावं लागणार आहे, कारण की कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार नाही ते देखील सांगतो. बघा शेतकरी बांधवांनो, इथं यामध्ये आता जिल्ह्यांची यादी सरकारने सांगितलेली आहे. रायगड, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सोलापूर, चंद्रपूर, नागपूर, अकोला, अमरावती, सातारा, सांगली, उस्मानाबाद, गडचिरोली, बुलढाणा, त्यानंतर बघा यवतमाळ आणि अकोला, अमरावती आणि वाशिम, नांदेड सुद्धा या जिल्ह्यांच्या यादीमध्ये असणार आहे. तर अशा पद्धतीने या सर्व जिल्ह्यांमध्ये आता पैसे भरपूरसे शेतकऱ्यांना जमा झाले, तर भरपूरसे शेतकऱ्यांना जमा देखील झाले नव्हते. तर त्या वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करण्याची माहिती त्यांनी सांगितलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पीक विम्याचा फॉर्म भरला असेल आणि ई पीक पाहणी तुम्ही पूर्ण केली असेल आणि तुमच्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक तुम्ही करून ठेवलं असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार, अन्यथा हे सर्व कामे तुम्ही केली नसेल तर कदाचित तुम्हाला पैसे मिळणार नाही. farmer ID तुम्ही काढून ठेवली की नाही ठेवली आणि ठेवली असेल तर तुम्हाला पैसे मिळणार, नसेल ठेवली तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्या व्यतिरिक्त बघा, तुमच्या आधार कार्डनं जे काही तुमचं बँक अकाउंट लिंक असेल त्यावरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. आणि ज्या आधार कार्डला तुमचं बँक अकाउंट लिंक आहे ते जर अकाउंट तुमचं चालू असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार. ते अकाउंट जर तुमचं बंद असेल तर कदाचित तुम्हाला देखील पैसे मिळणार नाही. हे सर्व बारीक बारीक गोष्टी, छोट्या छोट्या मिस्टेक, छोट्या छोट्या गलत्या तुम्हाला क्लिअर करून ठेवायच्या आहे, जेणेकरून तुम्हाला देखील पीक विम्यापासून वंचित राहण्याची आवश्यकता पडणार नाही. तर लवकरात लवकर हे सर्व कामे करून घ्या. सांगितलेल्या जिल्ह्याप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये देखील पैसे जमा होणार आहे. तर अशा पद्धतीची माहिती आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच शेती संदर्भातील हर एक योजनांची माहिती सर्वात अगोदर जर का तुम्हाला पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.